व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री सन्माननीय दीपक जी केसरकर साहेब शिवसेनेचे सन्माननीय मोरे साहेब सन्माननीय सचिनजी वालावलकर साहेब व्यासपीठावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय नागेश गावडेजी सर्व उमेदवार आणि व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर समोर उपस्थित बंधू भगिनी माफ करा व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेत नाही पण इथे आल्यानंतर जेव्हा सचिन वालालकरजींच भाषण सुरू होतं तेव्हा मी आपण जो हा काही कामाचा विकास कामांचा कार्य अहवाल दिलाय तो मी वाचत होतो साहेब असा विकासाचा अहवाल मी रत्नागिरीत देखील काम करतो आणि उदयजी सामंत यांची माफी मागून सांगतो की असा कार्य अहवाल मी ना सिंधुदुर्गात बघितला ना मी रत्नागिरीत बघितला कारण का प्रत्येक प्रभागामध्ये कोट्यवधी रुपये आलेले आहेत आपण माहित नाही आपल्यापैकी किती लोकांनी बघितलंय आणि नुसतं एवढे कोटी रुपये आलेत हे सांगून ते थांबलेले नाहीत तर खाली कुठे कुठे आलेत कुठल्या हेड खाली आलेत कसे आलेत हे साहेब मी वेंगुर्लाच आल्यावर बघितलं म्हणून प्रथमच तुमचं मी विशेष कौतुक करतो की एवढा डिटेल एवढा डिटेल तुम्ही लोकांसाठी तुम्ही इकडे उपलब्ध करून दिला आता ह्याची कॉपी मी साहेब मालवणला करू ना कारण का करावीच लागणार एवढा विकासाचा निधी मी इतर कुठेही मी आज सगळीकडे प्रचाराला जातो पण सगळीकडे प्रचाराला जात असताना विकासाचं मॉडेल कसं असत आम्ही जरी प्रचाराला इकडे आलो असलो तरी आमची एक बाहेरून नजर असते एक वरतून नजर असते की वेंगुर्ल्यात काय काय होत आहे सावंतवाडीत काय काय होत आम्हाला असं वाटायचं सा वालावळकर साहेब की हे एकच कोणतरी माणूस करतोय कारण का पब्लिसिटी त्यांची झाली नंतर मला कळलं ते तुमचे मित्र होते मित्रासाठी तुम्ही काय काय केलं तो मला आता तुम्ही मित्र समजा कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण मित्रासाठी हे सगळं उभं करू शकता केसरकर साहेबांचा आशीर्वाद आहे शंभर टक्के बरोबर आहे पण ज्या पोटतिडकीने तुम्ही मनोगत तुमचं इथे व्यक्त करत होता मी ऐकत होतो एक क्लासमधला जसा एक टीचर असतो ना प्रत्येक गोष्ट थंडकावून सांगणं समजवणं कारण का ती तुमची पोटतिडक ही तुमच्या शब्दातून बाहेर पडत होती आणि आम्हाला बाहेरून जे काय वाटत होतो हा सगळा जो काय विकासाचा आराखडा आहे सगळा जो काय विकासाचा मॉडेल आहे हा अमुक अमुक व्यक्तींनी ठेवलेला आहे आणि नंतर आमदार झाल्यानंतर मला कळलं की ते फक्त नामदारी होते खरे करणारे हे दोघं होते हे मला आमदार झाल्यानंतर कळलं काय मस्त मार्केटिंग आहे हो शिकलं पाहिजे करत कोण आणि खात कोण खरी मेहनत त्या मंत्रालयामध्ये कोणाचं नाव चालतं तर सन्मान्य दीपकजी केसरकर साहेबांचं नाव चालतं आणि त्याच्यामध्ये त्याच्या खालोखाल मेहनत कोण करतोय तिथे तासन तास कोण खस्ता खातोय तासन तास मंत्र्यांना कोण भेटतोय कोण सचिवांची ओळख काढतोय ते वालावलकर इकडे बसले त्यांना सांगावं लागतंय की हे सगळं मी उभं केलं हे तुम्ही फक्त आता मलाही खातायत हे आज सांगावं लागतं हे दुर्दैव आहे पण आम्हाला तेच वाटत होत पण आज वर्षभरामध्ये मला कळलं मी सचिनजी आणि केसरकर साहेबांच्या जवळ आल्यानंतर कळलं की खरे सूत्रधार सन्मान्य केसरकर साहेब आहेत ओ त्यांच्या वजनामुळे त्यांच्या नावामुळे ते सचिवांना जे बोलतात जे मंत्र्यांना बोलतात त्याच्यामुळे हे सगळं घडू शकलं नाहीतर साध्या सुद्धा माणसाचं ते काम नाही हो मंत्रालय हाताळलं मी काल परवा सावंतवाडीच्या मीटिंग मध्ये पण केसरकर साहेबांचं नाव घेतलं ते असे स्वभाव आणि शांत पण रिझल्ट रिझल्ट देणारे आम्ही एका मीटिंग मध्ये होतो एम एस कुठली तरी एक मीटिंग होती ते फक्त चार वाक्य बोलले त्या चार वाक्यांचा इफेक्ट असा झाला की त्या सचिवांना आम्ही एवढ्या सगळे जे काय बोलत होतो ते तर कळलंच पण त्यांचे चार वाक्य अगोदर कळले कारण की त्यांच्या नावात वजन आहे त्याला समोर कळलं की हे करावं लागेल अशी व्यक्ती आपल्याला आमदार म्हणून लाभलेली आहे नागेश गावडे आपण फोन करता किती पाच वाजता आपण फोन केला आमचे सहकारी सुनील डोंगळे मी अनेक दिवसानंतर आपल्याला इथे भेटलो माफ करा मी आपलं नाव घेतलं नाही <coughs> नागेशजी गावडे नाही पिंटू आता नाही आता तुम्ही नागेश गावडे नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उभ्या लक्षात ठेवा हे विसरू नका जशी तुमची पर्सनॅलिटी भारदस्त आहे ना ती नगरपालिका तुम्हाला तशीच भारदस्त चालवायला लागेल कधी बार चालवायला लागेल आता ठीक आहे तुमचं नाव पिंटू असेल पण मी तुम्हाला नागेश गावडेच म्हणणार नावामध्ये वजन पाहिजे लक्षात ठेवा इथे हे सगळे प्रस्ताव तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर जे वरती पाठवाल जे आमच्याकडे पाठवाल केसरकर साहेब त्यांना कोणाची गरज नाही पण तुमचा भाऊ पण बाजूला उभा आहे लक्षात ठेवा बाजूला लागून माझा मतदारसंघ आहे कधी फोन करा जसं त्यांना पाच वाजता करा मला संध्याकाळी पाच वाजता केला तरी चालेल पण मला नक्की आठवण करा की आपल्याला कसं आहे राणे म्हणजे तुम्हाला माहिती आहे कशासाठी फोन येतात तुम्ही कधीही करा बाकी सगळ्या कामांसाठी केसरकर साहेब आहेत पण काही निवडक कामासाठी निलेश राणे आणि तुम्ही एवढं सुंदर भाषण केलं मनापासून भाषण केलं पण बीजेपी मध्ये तुम्ही दहा वर्ष होतात हे मला कळलंच नाही कारण का चांगल्या लोकांना तिकडे किंमत नाही खरं सांगतो तुम्हाला हा मुलगा एवढा चांगला होत करू सगळं करणारा पण आज मागे ठेवला गेला आणि नंतर आज तुम्हाला खरी ओळख जर कोणी दिली असेल तर लक्षात ठेवा शिवसेनेने दिली हा पक्ष कधी विसरू नका जसं मी सांगतो सन्मानी शिंदे साहेबांना मी आयुष्यात कधी सोडणार नाही सोडू शकत नाही जर सोडलं तर देव मला माफ करणार नाही तशीच गत तुमची झालेली आहे लक्षात ठेवा शिवसेनेने तुम्हाला ओळखलं तुम्हाला उमेदवारी दिली आणि आज तुम्हाला रिंगणात उभं केलं सगळे दिग्गज जिथे जिथे उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी जिथे उभे आहेत तिथे शिवसेनेने तुम्हाला उभं केलं हे उपकार कधी शिवसेनेचे विसरू नका हे उपकार कधी शिंदे साहेबांचे विसरू नका आणि केसरकर साहेबांचे विसरू नका आणि आपण सेवा करण्यासाठी ते मैदानात उतरलेलो आहे आता पूर्वी काय झालं ते सोडून द्या आता तुम्हाला लोकांना जसा डेव्हलपमेंट प्लॅन केसरकर साहेबांना अभिप्रेत आहे जसा डेव्हलपमेंट प्लॅन वालावलकरांना अभि अभिप्रेत आहे तसं तुम्हाला काम करावं लागेल मंत्रालयाला जे काय प्रपोजल पाठवायचे आता एवढी कामं तर झालेली आहेत जी काय उरली सुरली काम आहेत हे मंदिर लक्षात ठेवा ती नगरपालिका असेल ते आपलं मंदिर आहे तिथे पवित्रच लोक गेली पाहिजे अपवित्र लोकांचं ते काम नाही त्यांच्यावर एकही डाग नाही अशी लोक तिकडे गेली पाहिजे मी तर साहेब जेव्हा मालवणची निवडणूक लागली सगळ्या उमेदवार तिकडे पण ट्वेंटी प्लस वन आहे सगळ्या उमेदवारांना घेऊ देव रामेश्वराच्या मंदिरात गेलो मी ओलो तिकडे हात लावून सांगा की तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर कधीच भ्रष्टाचाराचा डाग तुमच्यावर लागणार नाही एक एक दिवसात काम होणार अशी ती नगरपालिका तुम्हाला चालवायची लक्षात ठेवा कुठलाही डाग तुमच्यावर लागता कामा नाही जर तुमच्यावर डाग लागला तर इतके वर्ष चार टर्म त्याच्यामध्ये चा मंत्री त्याच्यामध्ये आमदार केसरकर साहेब जे काही काम करतायत ना ते रिझल्ट देणारे आमदार आहेत ते रिझल्ट देणारे माजी मंत्री आहेत आणि म्हणून त्यांच्या नावाला कुठे डाग लागेल असं तुमच्याकडून एकवीस लोकांकडून होता कामा नाही आणि केसरकर साहेबांना निवडणूक कशी जिंकायची हे आपण सांगूच शकत नाही युनिव्हर्सिटी आहे <laughs> आम्ही जेव्हा तिकडे होतो तेव्हाही सगळ्या निवडणुका केसरकर साहेब जिंकायचे आम्हाला हैराण करून टाकायचे तेव्हाही पण त्यांचा स्वभाव मी एक कळ मला एक राजकारणामध्ये कळलं जेव्हा लोकांना तुम्ही पटता ना तुम्ही मनात घर करता तिथून त्या माणसाचा कोणच पराभव करू शकत नाही आणि म्हणून नागेश गावडेजी तुम्ही लोकांच्या मनात घर करा केलंच असेल मी तुमच्याबद्दल माहिती काढूनच आलोय तुम्ही मनात घर केलंच असेल पण असं घर करा की पुढचे पंचवीस वर्ष त्या नगरपालिकेवर फक्त शिवसेनेचा झेंडा फडकला पाहिजे असं काम तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये उभं करा कारण का मार्केटिंग कोण करते ते सोडून द्या कोणी तुमच्यावर अन्याय केला ते सोडून द्या तुम्हाला शिवसेनेने उमेदवारी आहे पुढचे पंचवीस वर्ष तुम्ही असाल नसाल निलेश राणे असेल नसेल सचिन वालावलकर असेल नसेल पण लोकांनी ऑटोमॅटिकली त्या नगरपालिकेवर शिवसेनेचाच झेंडा तिकडे लावला पाहिजे अशी नगरपालिका तिथे आपल्याला काम करून दाखवायचे कोण काय करते ते सोडून द्या येणाऱ्या काही काळामध्ये तुम्हाला अनेक आमिषे दाखवली जातील तुमच्यापर्यंत काही पोहोचलेही असेल ते सगळं घ्या आणि शिवसेनेला मतदान करा कोणी नाही म्हणू नका कारण का लक्ष्मी आहे लक्ष्मीला वाईट वाटू नये असं काही करू नका ते सगळं घ्या लक्षात ठेवा आणि आमच्या नागेश गावडे आणि वीस उमेदवारांना आपण निवडून द्या एवढं सांगण्यासाठी मी इथे आलो कारण का आज घेतले मी अनेकांना सांगतो याला आज घेतले हे घेऊन जो पक्ष हे सगळं देतोय आणि त्यांचे जर उमेदवार तिकडे निवडून आले तर विचार करा ते नगरपंचायतीत किंवा ते नगर परिषदेमध्ये गेले ते काय काम करणार आहे तुमची काय सेवा करणार आहेत त्यांना फक्त एवढंच दिसेल अरे मी पैसे देऊन निवडून आलोय मी कशाला समोरच्याचं काम करू काय या शहराचं देणं आहे मी कशाला विकास काम करू मी पैसे देऊन आलोय मतदारांना विकास घेऊन आलोय मी कशाला या शहराचं काम करू ही समज त्या नगरपालिकेमध्ये कधी जाता कामा नाही ती सेवा होणार नाही ती नगरपालिका विकत घेतील काय वाटेल ते करतील सगळे रेट आता जे चालू आहेत ना त्याच्या डबल रेट मध्ये परत वसुली करतील काय रेट आहे मला वाटलं पहिलं कोणाचा सा पगार सांगतायत थक्क झालो मी अच्छा आम्ही तिकडे होतो आम्हाला तरी तेव्हा सांगायचं सा? काय चाललंय आपण निवडणुका कुठल्या दिशेने घेऊन चाललो कशासाठी पाहिजे ह्या सगळ्या निवडणुका अहो सन्मान्य केसरकर साहेब सांगत होते अरे आपण युती करूया सगळ्या जागा आपण जिंकूया महायुतीमध्ये आपण लढूया एकवीसव्या तारखापर्यंत एकवीस तारखेपर्यंत मी तुम्हाला मोठेपणा सांगतो केसरकर साहेबांचा इतका सिनियर माणूस सत्तरी पार केलेला माणूस कुठे कुठे गेले कोणाकोणाला भेटले सगळ्या नेत्यांना भेटून की साहेब युती झाली पाहिजे मी त्यांना एकदा रिक्वेस्ट केली का हो। एक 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 की साहेब साहेब पण म्हणताय युती झाली पाहिजे राणे साहेबांना दोन वेळा भेटले अजून एका माणसाने काय करावं किती वेळ पायावर पडावं मी काय लोकांना भेटलो आमचे सन्मान्य उद्याचे सामान अनेकांना भेटले ही युती झाली पाहिजे असं सांगत होते आम्ही कुठे कमी पडत होतो असं नाही त्यांची एक समज झाली हे घाबरलेली काय हे घाबरून आमच्याकडे युती मागतायत की काय पण मागच्या दहा दिवसामध्ये शिवसेनेने जे दाखवलं ना चित्र मोरे साहेब की आम्ही कोणाला घाबरत नाही जे तुम्हाला दिसेल तसंच आम्ही करू तुम्हाला जसं उत्तर द्यायला पाहिजे ना तसंच आम्ही उत्तर देऊ शिवसेना या जिल्ह्यामध्ये तो सोडा महाराष्ट्रात कोणापेक्षा कमी नाही त्यांना काय वाटलं हे घाबरती अरे घाबरणारी अवलादच नाही आमची घाबरणारी अवलाद नाही म्हणून तुम्ही जे आज प्रकार जिल्ह्यामध्ये करताय हे कुठेतरी बंद व्हावे हे कल्चर कुठेतरी येऊ नये ही अपप्रवृत्ती आहे ही कुठेतरी रुजू नये येणारी पिढी हातामध्ये पैसे मिळाले कुठेतरी चुकीच्या मार्गावर गेले कुठेतरी कसिनोत गेले कुठेतरी क्वार्टर घ्यायला गेले कुठेतरी काहीतरी करायला गेले माणूस काय करू शकतो पैसे जर आले हे वरचे पैसे आहेत हे काय कमाईचे नाही हे कोणी कमवलेले नाही आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याकडे मुलं जर भरकटली कुठेतरी भलत्या दिशेने गेली कोण जबाबदार आहे म्हणजे निवडणुकीसाठी आपण कुठलाच पुढचा विचार करणार नाही आहोत हो जे शहर आपल्याला उभा करायचंय ते फक्त पाच दहा वर्षांसाठी नाही मी अनेक वेळा म्हणतो ब्रिटिशर जेव्हा आपल्या भारतात आला तो चांगला की वाईट ते सोडून द्या पण जेव्हा ब्रिटिशर आपल्या भारतात आला ना तो काय करून गेला बघा मुंबईमध्ये दक्षिण मुंबई आज तुम्ही विचार करा तेव्हाही छत्रपती टर्मिनस तेव्हाच व्हिक्टोरिया टर्मिनस आताच छत्रपती शिवाजी टर्मिनस तेव्हा जो ब्रिटिशर आला तेव्हाही अठरा प्लॅटफॉर्म बांधून गेला आजपर्यंत आपण अठरा प्लॅटफॉर्मवरच आहोत तर का तरी दोनशे वर्षापूर्वी बांधले असतील अहो एक विजन असावं हो लागतं तेव्हाचं ओव्हल मैदान तेव्हाचं वेलिंग्टन मैदान दक्षिण मुंबईमध्ये कधीच पाणी भरत नाही का ब्रिटिशरांनी हे सगळं केलं असेल तो चांगला किंवा वाईट आपल्या राज्य केलं वगैरे ते सगळं ठीक आहे पण काय बांधून गेला विचारा ते महाडचं जे ब्रिज पडलं ना ते ब्रिटिशरांनी बांधलं होतं लेटर लिहिलं होतं की बघा जरा ते ब्रिज आता पडेल कधी पण ते अगोदर सांगितलं होतं आणि महिनाभरात ते ब्रिज पडलं दीडशे दीडशे वर्ष महाडला ब्रिजेस बांधले त्या लोकांनी मी कधी कधी विचार करतो का त्या ब्रिटिशरांनी एवढं सगळीकडे आपला विस्तार केला आपले विकास म्हणजे आपले हे सगळे डेव्हलपमेंट का केली या लोकांनी कधी कधी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्याला दूरदृष्टी नसेल ना तो कधीच विकास करू शकत नाही जो फक्त पाच वर्षाचा विचार करूँ विचार करेल तो कधीच विकास करू शकत नाही जर विचार करायचा असेल तर पंचवीस वर्ष पन्नास वर्ष शंभर वर्षानंतर माझं शहर कसं दिसेल ते तज्ज्ञांबरोबर बसून त्याचं प्लॅनिंग कसं करता येईल सगळीच अक्कल आम्हाला नसते कोणाला तरी बोलवावं लागतं कोणाला तरी विचारावं लागतं की हे कसं करेल सांगा इंजिनिअरला बोलवावं लागतं अभियंताला सांगावं लागतं की हे बसून द्या मला तशी शहर बनवायची आपल्याला मतदारांना पैसे देऊन त्या नगरपालिकेमध्ये अशी लोक पाठवून आपल्याला काही ती नगरपालिका अपवित्र करायची हा आता विचार करायचा आहे तुम्हाला आपल्याला ही सगळी मंडळी शिवसेनेची एकही डाग नसलेली एकही भ्रष्टाचाराचा ढाग नसलेला नस आणि केसरकर साहेब आज ह्या निवडणुकीमध्ये आजारी असताना पण उतरलेले आहेत परवा मी संजू परबच्या कार्यक्रमाला गेलो ते आराम बिचारे त्यांच्या त्यांच्या शरीरात ताकद नव्हती ते कसे कसे कोणाला तरी बोलवलं की येणं गरजेचं आहे ते बिचारे आले आणि त्यांच्यासाठी संजू परबसाठी पंधरा वीस मिनिटं भाषण देखील केलं असा व्यक्ती तुम्हाला इथे आमदार म्हणून मिळालेला आहे हे त्यांना तुम्ही जपणार आहात की उद्या निवडणुकीला काय करणार आहात एकदा हात वरती करून सांगा की आम्ही केसरकर साहेबांबरोबरच राहणार आहोत एकदा हात वरती करून सांगून टाका की आम्ही विकासाच्या बरोबर राहणार रा। आहोत आम्ही ह्या सगळ्या कुठल्याही अपप्रवृत्तीला आम्ही बळी पडणार नाही आता हात तुम्ही खाली घ्या आम्ही बळी पडणार नाही आणि किती जरी आम्ही आली किती जरी काही आम्हाला धमक्या आल्या तुम्ही नागेश गावडे कोणाला घाबरायचं नाही इथे सगळ्यांना सांगून टाका आज जसा निलेश राणे आलाय पुढचे चार पाच दिवस आहे रोज बोलवलं तरी रोज इकडे येणार आणि कुठल्याही धमकीला भीक घालायची नाही कुठल्याही धमकीला भीक घालायची नाही तुम्ही फक्त तीन तारखेला निवडून या फक्त लक्षात ठेवा आणि विजय मिरवणुकीला ह्या निलेश राणेला बोलवल्याशिवाय विजय मिरवणूक काढायची नाहीत एवढाही लक्षात ठेवा हे सगळे आशीर्वाद केसरकर साहेबांचे जसे तुमच्यावर आहेत तसे माझ्यावर आहे वालावलकर साहेब तुम्ही जोरात कामाला लागलेला आहात तुमचं काम मी इकडे मंत्रालयामध्ये बघून आहे जसं मी तुम्हाला सांगितलं जसं केसरकर साहेबांसाठी इतके वर्ष तुम्ही मेहनत केली माझ्यासाठी पंचवीस टक्के करा कारण का मी नवीन आहे केसरकर साहेब चालेल ना फक्त पंचवीस टक्के केसरकर साहेब हा पण लिमिटेड म्हणतात पण मला माहिती आहे तुमची त्याच्यामध्ये काही हरकत नसेल मी मनापासून वालावलकर साहेब माझ्या सगळ्या उमेदवारांना नागेश गावडे तुम्हाला जसं परत मी तुम्हाला सांगितलं जसं पर्सनॅलिटी भारदस्त आहे तशी मला ती नगरपालिका भारदस्त करून दाखवा एवढीच विनंती तुमच्या समोर करतो येणारा दोन तारखेला तुम्ही शिवसेनेचं बटन दाबवा दाबा आणि आमच्या सगळ्या ह्या उमेदवारांना विजयी करा एवढीच फक्त विनंती करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र